दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रमानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिशधाम यांचा पादुका दर्शन सोहळा उरणमध्ये भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांसमवेत भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. GDL petrol pump Khopta road येथून नवघरगाव, फुंडे रोड, नवघरपाडा, कणकेश्वरी मैदान या मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये कलशधारी महिला, निशानधारी, राम दरबार, झाशीची राणी, ढोल, ताशा, लेझिम, धर्मक्षेत्र, झेंडाधारी असे विविध कलापथक सहभागी झाले होते. या सोहळ्याप्रसंगी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिशतर्फे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. जगद्गुरू श्रींच्या पादुकांचे आगमन, आरती, सामाजिक उपक्रम सोहळ्यानंतर गुरुपूजन, प्रवचन, उपासक दिशा दर्शन, पुष्पवृष्टी असे अनेक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. या सोहळ्याचे औचित्य साधून जनम संस्थानला फिरत्या शौचालयाचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर मनोहर शेठ भोईर, माजी आमदार उरण विधानसभा, महेंद्र शेठ घरत, रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, जयम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष पनवेल, रमेश ठाकूर, माजी उपनगराध्यक्ष उरण नगर परिषद, नारायण शेठ घरत, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, विकास नाईक, उरण तालुका शेकाप चिटणीस, सविता नितीन मडवी, सरपंच नवघर, कुणाल पाटील, सरपंच पागोटे, सुरेश बंडा, माजी उपसरपंच नवघर, रुपेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका उपसंघटक, जी.के. म्हात्रे, ग्रामसेवक नवघर, राकेश खराडे, संपादक, परेश पाटील, अध्यक्ष नवघर ग्रामस्थ मंडळ, प्रियदर्शनी म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य नवघर, हरिश्चंद्र पाटील, उद्योजक, Prakash Patil, builders and development, Deepak Kharude, पीठ व्यवस्थापक नानिज, उदय रणभरे, जनम संस्थान ट्रस्टी, अप्पा सोमदे, पादुका दर्शन सोहळा दौरा प्रमुख, गणेश मोरे, नाशिक उपपीठ प्रमुख, अरुण कुते, माजी पीठ सहाय्यक, अविनाश जागुष्टे, मुख्य पीठ युवा निरीक्षक, सीमा पाटील, महिला पीठ निरीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.